ज्ञानामृत पाजण्याची शुद्ध सेवा करते. हे ज्ञान माझे जीवन धन असून मी नित्य चिंतामुक्त जगात बेगमपूर वावरत असते. मी निजानंद स्वरूप आत्मा ओम आहे आणि जीवनमुक्तीचा आनंद लुटीत आहे. इतरांनी ऐकावे म्हणून मी ज्ञानमुरली वाजविते आणि नित्य ईश्वराचे गुण गात असते. ही सृष्टी माझ्या माझा बगीचा आहे आणि त्यात मी माझा प्रत्येक क्षण ईश्वरी स्मृतीच्या अलौकिक मस्तीत राहून व्यतीत करते. अशा प्रकारे मोठ्या विनम्र भावाने हात जोडून त्या आपल्या पतीला म्हणतात म्हणत, आत्मन, मी आपल्या आणि जगाच्या कल्याणाची कामना करीत आहे आणि हे घर वैशल वैश्यालयाऐवजी शिवालय अथवा मंदिर बनवण्याची माझी इच्छा आहे. आपण श्री नारायण प्रमाणे देव स्वभाव धारण केलात आणि मी श्री लक्ष्मी प्रमाणे देवी बनणे बनेन तर हे घर पावन व स्वर्गतुल्य होईल. आर्यपुत्र, आता आपण आपला हा पती संसार गृहस्थाश्रम अर्थात आश्रमाप्रमाणे पवित्र का बरे करू नये? पहा, आपल्यावरील माझे प्रेम कमी झाले आहे असे समजू नका. हो, फक्त माझा दृष्टिकोन तेवढा बदलला आहे. मी आता आपल्याकडे आत्मिक दृष्टीने पाहते आणि आपल्यावर आत्मिकच प्रेम करते. परमपिता परमात्म्याशी आपल्या आम्हा दोघांचे जे नाते आहे ते समोर ठेवून आपण धर्म अर्थात पवित्रतेच्या मार्गाने जाऊया. पहा, मी घर संसाराचं सर्व धर्मा धर्मानुकन कर्तव्ये पूर्वीपेक्षाही अधिक जबाब जबाबदारीने व परिश्रमाने पार पाडेन. जे काम पूर्वी कधी मी केले नव्हते तेही मी करेन. एवढेच नव्हे तर आपणास थुंकावयाचे असल्याचे मी पीकदाणीऐवजी माझे हातही पुढे करण्यास संकोच करणार नाही. पण आता आम्हा ज्ञानगंगांना, शिवशक्तींना, ज्ञानपर्यांना, प्रभुपुत्रींना हे घर पवित्र करण्यासाठी, या घराला लागलेले मायेचे मनोविकाराचे कलंक धुवून टाकण्यासाठी तसेच मनोविकारांची राख करण्यासाठी परवानगी व सहकार्य द्या. माझ्याकडे कृपया कामभोगाची मागणी करू नका. आता परमात्मा आमच्याकडे पवित्र राहण्याची मागणी करत आहे, कारण लवकरच या कलियुगात अंत कलियुगाचा अंत होणार आहे. काळ ओळखा, माझे म्हणणे ऐका. आपणही ज्ञानामृताचा एक प्याला पिऊन आपले भविष्य उज्ज्वल बनवा. आपला हा घर संसार कमल पुष्पाप्रमाणे पवित्र ठेवण्यासाठी सहकार्य द्या. आपल्याकडे मी केवळ पवित्रतेचेच भीक मागत आहे. हे पवित्रताच आम्हा आत्म्यांनी प्रबळ इच्छा आहे.
आत्म्यांची प्रबळ इच्छा आहे. आम्हा आत्म्यांनी अनेक जन्म विषय विकारात गोते खाल्ले आहेत, पण आता आम्हा ज्ञानमीरांना या जन्माचा जन्मीचा उरलेला थोडा काळ पवित्रतेने व्यतीत करू द्या, कारण आता आम्ही काम विकाराला मनातून काढून तेथे श्याम किंवा राम बसविला आहे. या प्रकारे त्या आपल्या पतीला पवित्र बनण्याची जी प्रेरणा देते देत ती पुढील गीताच्या सुरात भरलेली आहे. नका दौडू पळे ही जीवनाची उगा, ज्ञानी व्हा योगी व्हा, चादर ताणून झोपू नका, पवित्र व्हा योगी व्हा. सत्कर्मासाठी देह हाच आहे, धर्माचा सौदा हाच आहे. धुणे असेल काही तर जीवन आपुले धुवा, ज्ञानी व्हा योगी व्हा. ओम मंत्राने मन आता सुखी करा, उजाडलेले घर प्रसन्न करा. ओम माळा आता मनी जपा, ज्ञानी व्हा योगी व्हा. परंतु त्या बायकांच्या या विनवण्या आ आर्जवे पालथ्या घरावरील पाण्याप्रमाणे व्यर्थ जात. अफूबाज अफूशिवाय किंवा दारुड्या दारूशिवाय राहू शकत नाही आणि हाय अफू द्या अफू किंवा हाय दारू द्या दारू अशा प्रकारे आक्रोश करतो. त्याचप्रमाणे त्यांचेही नवरे हाय विकार द्या विकार अशा प्रकारे कामभोगासाठी आपली व्याकुळता व्यक्त करीत. कामेच्छा पूर्ण न होण्याने ते क्रोधाने भडकून उठत आणि त्यामुळे बुद्धिभ्रष्ट होऊन आपल्या बायकांची फार निर्दयतेने मारपीट करत. पत्नी म्हणे की विष सोडा अमृत प्या, तर पती म्हणे मला अमृत नको विषच हवे. प्रत्यक्षात अशीही एक विशेष गोष्ट घडली होती की दोन तीन बायकांची त्यांच्या नवऱ्यांनी इतकी मारपीट केली होती की त्या जखमी झाल्या होत्या आणि जखमांतून रक्तही निघाले होते. त्यांच्या अंगावरील दागिनेही त्यांना काढून घेतले होते, त्यांचे स्त्रीधन हिरावून घेतले होते आणि त्यांची नसलेली नसलेली वस्त्रे फाडून त्यांना घराबाहेर काढून हाकलून दिले होते. त्या बायकांनी दुसऱ्या दिवशी ओम मंडळीच्या सत्संगात जाऊन इतर आया बहिणींना आपले केलेले हाल सांगितले. त्यांच्या अंगावरील माराचे वळ व त्यांना त्यांची केलेली दशा पाहून सर्वांच्या मनावर त्याचा खोल परिणाम झाला. त्यांच्या मनात विचार आला की समाजात बायकांचा हाच मान आहे का? जिला धर्मपत्नी म्हणतात ती जेव्हा धर्माच्या मार्गाने जाते तेव्हा आपल्या मतानुसार साधन केल्याने ही शिक्षा तिला मिळते काय? मतानुसार साधना केल्याने ही शिक्षा तिला मिळते काय? तिला अर्धांगिनी म्हणतात आणि प्रत्यक्ष जीवनात तिला एखाद्या पशुप्रमाणे वाईट रीतीने पिटले जाते. या घटनेमुळे बायकांची मने पार तुटून गेली आणि मुलींना ठरविले की मुलींनी ठरविले की ज्यामुळे अशी दशा होते असे लग्नच आम्ही करणार नाही. आम्ही कामी, क्रोधी न विकारी माणसाशी विवाह करणार नाही. त्यांना अशाच अर्थाचे एक गाणे तयार केले.
सावध होऊन एका ऐका प्रिय भगिनींनो, अज्ञानी नराशी लग्न करू नका. आजकालचे नर झाले आहेत विकार. क्षणिक प्रेमात फसून नाश पावू नका. भक्षुनी मांस मदिरा बनले सर्व भोगी, अशा विकारा विकार्यांचे दर्शनही करू नका. कुसंगतीने हरवून बसले आपुले सदाचरण, अशा नरांचा भरवसा तो काय द्यावा. ज्ञानीपतीच निवडा प्रिय भगिनींनो, केवळ रूपधनाला भुलू नका. एक क्षणी न विसरे स्वधर्म जो, अशा पतीची तुम्ही कास धरा. खूप विचार करा स्वयंवराचा, सती सती सीते सम योग्य गळी माळ घाला. कळी उमलून फुलेल फळले जेव्हा, उद्धार जगाचा तो निश्चित समजा. विचार करण्यासारखी गोष्ट आहे की बायकांनी व मुलींनी आपल्या स्त्री जातीचा केलेला तो तिरस्कार पाहिला, स्त्रियांवर झालेले अत्याचारही पाहिले, तेव्हा त्यांनी स्वतःच्या मनानेच पवित्र राहण्याचा निर्णय घेतला होता. त्याला बाबा काय करू शकले असते? बाबा तर गीतेतील हे महावाक्य ऐकवीत असत की, हे वत्स, काम हा ज्ञानवान माणसाचा महाशत्रू आहे किंवा काम, क्रोध व मोह म्हणजे नरकाचा द्वार होय. ही महावाक्य ऐकून कामविकार सोडण्याचा निर्णय तर बायकांनी स्वेच्छेने घेतला होता. तेव्हा जरी बाबांनी त्यांना सांगितले असते तरीही त्यांनी काम क्रोधाला पुन्हा जवळ केले नसते. पण दुर्दैवाने लोक त्यांची भावना समजून न घेता त्यांच्यावर फार अत्याचार करीत होते. त्या कामांध नवऱ्यांनीच नव्हे तर त्यांच्या आईवडिलांनी व वयोवृद्ध मंडळींनीही लाजसज्जा व धर्म गुंडाळून त्या बायकांना आपल्या नवऱ्याशी वासना भोग करण्याचा आग्रह केला. एवढेच नव्हे तर एक शिष्टमंडळ घेऊन ते बाबांकडे आले. त्यांनी दादांसमोर ज्या तीन बायकांना आपापल्या नवऱ्यांनी त्यांची कामेच्छा पुरी करण्यास नकार दिला होता त्यांचा दाखला ठेवला. ही नव नवरे मंडळी खूप दारू पिणारी व कबाब खाणारी आणि विलायतेतून परत आलेली होती. आपली कामेच्छा पुरी करण्यास नकार दिल्यामुळे त्यांनी आपल्या या बायकांवर फार अत्याचार केले होते. साऱ्या सिंधमध्ये त्या अत्याचाराची खूपच चर्चा होत होती. एक नवऱ्याने तर न्यायालयात खटलाही दाखल केला होता. त्या संबंधी शिष्टमंडळाचे लोक दादांना म्हणाले, दादा, आपल्या नवऱ्याची वासना भोग करा असे आपणच त्यांना सांगा. पण बाबा म्हणाले, मी तर ज्ञानामृत पाजण्याची सेवा करीत आहे.
विषय विकारात बुडी मारा असे मी त्यांना कसे सांगेल? त्यांनी यांनी सत्संगात येणे न येणे ही त्यांची मर्जी, पण ज्या काम विकाराला गीतेत नरकाचे द्वार म्हटले गेले आहे त्या विकाराला शरण जाण्याची आज्ञा मी यांना कशी काय करू शकेल? बाबांनी त्यांना हेही सांगितले की माझी स्वतःची लौकिक मुलगीही ब्रह्मचर्य पाळत आहे. माझे मलाच आश्चर्य वाटते की ब्रह्मचर्याची ही आज्ञा यांना आणि मला कोण बरं देत आहे? यांनी वडीलधाऱ्यांना वडीलधाऱ्या मंडळीचे म्हणणे तर ऐकावयास हवे, पण या का नाही ऐकत? त्या परमपिताच्या आज्ञेमुळे यांचा आणि माझाही नाईलाज आहे. पुढे बाबांनी हेही म्हटले की मी तर या आत्म्याचा एक सेवक आहे. मला परमात्म्याने ह्यांच्या सेवेसाठी निमित्त बनवले आहे. तेव्हा आता आपणच सांगा की यांना आज्ञा कशी काय करू शकेल? पहा, या काही आज्ञा आज्ञेखाली नाहीत. जो यांना आज्ञा देणारा आहे तोच मलाही त्यांच्या आज्ञेनुसार वागवयास लावित आहे. तेव्हा आज्ञा देणारा कोणी वेगळाच आहे आणि मी स्वतः सुद्धा आज्ञा पालन करणारा आहे. या विषयावरही त्या काळी सिंध भाषेत एक गाणे रचण्यात आले होते. त्याची पहिली ओळ होती, सेवक अचे तो ओम मंडली में सेवा करण वास्ते. याचा अर्थ हा होता की दादा म्हणतात, मी तर एक सेवक आहे, ओम मंडळीत सेवा करण्यासाठी आलो आहे. बाबांनी असे म्हटले की हा तर यांच्या घरातील आपापसाचा मामला आहे, याच्यात मी कसे काय लक्ष घालू शकेल. आता विचार करण्यासारखी गोष्ट की त्या बायकांना दिव्य साक्षात्कार झाले होते. त्यांनी ईश्वरी ज्ञान व पवित्रता याचाही रस चाखलेला होता आणि अज्ञान काळातील विकारी जीवनही अनुभवले होते. तेव्हा त्या आता एखाद्याच्या सांगण्यावरून विषय वासनेला बटबटलेल्या जीवनात पुन्हा कसा प्रवेश करू शकल शकल्या असत्या. त्यांना तसे कोणीही सांगणे व्यर्थच होते. तर त्या दोन तीन वर्ष पुढील गीतांच्या भावार्थात स्थिर झाल्या होत्या. ज्ञानच मनाचा मित्र सखये, ज्ञानच मनाचा मित्र, जगती कर ज्ञानावर प्रीत, मंडळीत गीतेची मंजूळ मुरली वाजे, प्रभू स्मृती मनात दाटे, हीच आहे बुद्धी योगाची रीती. सखये जणू सीता अन रामाची प्रीती, मन मत्सवाल ते स्थिर न राही, ममम ममम म्हणून सदा लालचावी, कर त्यावर ओम अर्थाने जीत, सखये ज्ञान खड्याने जीत.
खडगाने जीत, जगती कर ज्ञानावर प्रीत. अशा रीतीने त्या अत्यंत दृढ निश्चयीने पवित्रतेचा, ब्रह्मचर्येचा नियम पाळत असल्याचे पाहून लोकात खळबळ मजली. ते विचार करू लागले की असा सत्संग आम्ही कधी पाहिला नाही. जर बायका ब्रह्मचर्य पाळू लागल्या तर या सृष्टीची वाढ कशी होईल? त्यांना ही माहीत नव्हते की सतयुग अथवा देवयुगात आणि त्रेतायुगात मैथुनी सृष्टी नसते, तर त्या काळच्या सत्वगुणी लोकात म्हणजे देवी देवतांमध्ये काम वासना नाममात्रही नसते. त्यावेळी उत्पत्ती मनोबल व पवित्रता बलाच्या म्हणजे योग बलाच्या आधारे होत होती आणि आता त्याच सृष्टीची पुन्हा स्थापना होत आहे. या सत्संगातील लोकांनी पाहिलेली दुसरी गोष्ट म्हणजे येथे ईश्वरी ज्ञान देण्याच्या कार्यात बहुधा बायका व मुलीच निमित्त बनलेल्या आहेत. आजपर्यंत प्रत्येक सत्संगात पुरुषच शास्त्र किंवा कथा सांगत आलेले यांनी पाहिले होते. तिसरी गोष्ट म्हणजे लोकांनी येथे दिव्य साक्षात्कारांची रेलचेल पाहिली, परंतु आपल्या तमोगुणी सत्संस्कारांमुळे तसेच अशुद्ध खाण्यापिण्यामुळे ते त्या साक्षात्कारातून समजू शकले नाही.